नमस्कार मी पुण्यावरून संगीता तिवारी आपल्या पुण्याच्या लोकप्रिय अतिशय अलर्ट असणाऱ्या माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी प्रसिद्धीसाठी काही आहे ह्या ना मेधाताई अहो मेधाताई तुम्ही आता ज्या शनिवार वाड्यामध्ये जाऊन नाटकं करताय नाटक बर का नाटक नाटकं करताय ती थांबवा हिंदू मुस्लिम करणं थांबवा आणि भगवा हिरवा भगवा हिरवा अहो तुमच्या झेंड्यामध्ये हिरवाय तुमच्या झेंड्यामधला हिरवा जिथे हिरवा असेल तिथं तुम्ही भगव करून येताय आज शनिवारवाड्यामध्ये गेल्या कित्येक वर्ष ती मशीद आहे जर एखाद्या बाईनी तिथं नमाज पडली तरी काय तिने ति काय शनिवारवाडा तिच्या नावावर करून घेतला का कशाला तुम्ही हिंदू मुस्लिम भांडणं लावताय दिवाळीचं कशाला वातावरण बिघडवताय आणि कोथरूड मध्ये निलेश घायवळ प्रकरण एवढं पेटलं असताना तिथं तुम्हाला काही करता आला नाही का नाही बोलत घायवळ वर का नाही बोलत कोथरूड मधल्या गुंडगिरीवर कसबा पेढ्यात येऊन दुसऱ्याच्या भागामध्ये येऊन कशाला हिंदू मुस्लिम आग लावताय तुम्ही कशाला दंग्या घडवायच्यात तुम्हाला काय अचीव्ह करतायच्यात ना आणि एवढी ताकद असेल हिरव्याची एवढी नफरत असेल ना पहिला तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या झेंड्यामध्ये जो हिरवा आहे तो, तो काढा आणि मग पूर्ण महाराष्ट्र आणि पुण्यामधला हिरवा काढा त्याच्याशिवाय बोलू नका एक गोष्ट हा शनिवारवाडा पेशवेकालीन पेशव्यांचा आहे या शनिवार वाड्याबद्दल पुणेकरांना खास करून कसब्यातल्या लोकांना प्रेम आहे आणि तुमच्या काय बास आहे का तो तुमच्या बास आहे शनिवार कुठेही जाता काही करता कुठलं तरी कुठं हिरवा लावलाय तिथं भगवा मारून येत आहे मग पुन्हा कुठेतरी रामाच्या विषयावर बोलताय पुन्हा कोणत्या मस्जिदीत फिरताय कोणत्या मस्जिदीत घुसताय आता तर तुम्ही शनिवारवाडा म्हणजे प्रसिद्धीसाठी तुम्हाला माहिती आहे की अशा गोष्टी केल्या की पत्रकार ब्रेकिंग न्यूज लागतात त्याच्यानंतर बाई आपल्या थंड पुण्याची प्रगती बघा पुण्याच्या वाहतुकीची अवस्था बघा घरातून बाहेर निघायची इच्छा होत नाही दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला शेजारी जायचं तरी अर्धा तास लागतो त्याच्या बाबतीत विचार करा की वाहतुकीचं काय खड्ड्यांचं काय रस्त्याचं काय लोकांच्या घरात पावसाळ्यात पाणी शिरलंय शेतकरी विषयावर बोला गुन्हेगारीवर बोला बायका मुलींना छेडताय त्याच्यावर बोला पण हे हिंदू मुस्लिम नाटक बंद करा मेधाताई तुमची ही नाटक खूप झाली आहेत प्रसिद्धीसाठी साठी याच्यासाठी ही, ही स्टण बाजी बरी नव्हे काम करून मोठ्या व्हा पुण्याची प्रगती पुण्याचा विकास करा आणि ही असली थोटांड करू नका हे असं नाटकीपणा करू नका नाट हिरवा काढायचा तर पहिला तुमच्या झेंड्यातनं हिरवा काढा आणि मग पूर्ण महाराष्ट्र पुण्यामध्ये हिरवा बाहेर काढा नाही तर उगाच खोटी नाटकन खोटी थोटांड करू नका लोकांना आपापसात भांडायला लावू नका मेधात आई तुमच्या बरोबर कोण आहे कोण नाही मला याच्याशी देणं घेणं नाही एक पुण्याची सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला विचारते पुण्याच्या विकासासाठी काय केलंय तुम्ही पुण्याच्या विकासासाठी काय केलंय युवकांच्या रोजगारांसाठी काय केलंय पुण्याच्या ट्रॅफिक जाम साठी काय केलंय बोला ना तुम्ही आता युरोप मस्त फिरून बिरून आलाय मस्त फ्रेश झाला आले की इकडे लाव काढी इकडे लाव बाज झालं ताई बाज झालं चिडचिड होती तो व्हिडिओ पाहून हो काय नाटक चालवली तुम्ही सणाची त्या पोलिसांना वेठी करताय तुम्ही आणि प्रत्येक वेळेस हे करताय तुम्ही स्टन बाजी मध्ये बाई नंबर वन आहे त्यामुळं आम्ही सर्व पुणेकर याच्या विरुद्ध आवाज उठू तुमचे हे हिंदू मुस्लिम खोतांड आहे खोतांड कारण का तुमचे सगळे नेते मशिदीत जातात लक्षात घ्या पुन्हा बोलते टोपी घालतात मशिदीत जातात त्यामुळे हे खोटी नाटकं बंद करा आम्हाला आपाप साथ लढू नका राम आणि रहीम एकत्र राहू द्या अल्ला राम एकत्र राहू द्या नका त्याच्यामध्ये भांडण लावू आणि स्वतःचा स्वार्थ साधू कोथरूड मध्ये सुधारा पहिले पहिले जा तुमच्या भागामध्ये कोथरूड मधली गुन्हेगारी रोखा निलेश घायवळवर बोला कोथरूड मध्ये जी गुंडा रथ चालल्या त्याच्यावर बोला आणि मग मस्जिदीच्या मागे लागा ताई शनिवारवाडा आहे पेशव्यांचा शनिवारवाडा पेशव्यांचाच राहील तुमच्या बाचा नाहीये शनिवारवाडा जय हिंद जय महाराष्ट्र जय पुणे